इयत्ता आठवी, विषय मराठी व्याकरण. विद्यार्थिनींनो, आज आपण विभक्ती या विभक्तीची संकल्पना पाहणार आहोत आणि विभक्ती प्रत्यय काय आहे याविषयी माहिती मिळवणार आहोत. तर फळ्यावर मी काही वाक्य लिहिलेले आहेत. पहिलं वाक्य आहे, दिव्याने पुस्तक वाचले. समुद्राचे पाणी खारट असते. संजय भिकाऱ्याला पैसे देतो. आता पहिल्या वाक्यामध्ये दिव्याने पुस्तक वाचले या वाक्यामध्ये वाचले हे क्रियापद आहे, पुस्तक हे नाम आहे आणि दिव्याने हे सुद्धा नाम आहे. आपल्याला नाम कशाला म्हणतात याची ओळख आहे. त्यानंतर समुद्राचे पाणी खारट असते याच्यामध्येही काही शब्द नाम आहेत, काय एक असते हे क्रियापद आहे. संजय भिकाऱ्याला पैसे देतो याही वाक्यात काही शब्द नाम आहेत तर काही देतो हे क्रियापद आहे. तर नाम, सर्वनाम, विशेषण विशेषण आणि क्रियापद यांची आपल्याला या अगोदर ओळख झालेली आहे. आपल्याला विभक्ती म्हणजे काय हे नेमकं समजावून घ्यायचं आहे. तर हेच पहिलं वाक्य मी जर असं लिहिलं, दिव्या पुस्तक वाचले, वाक्य लिहिलंय मी, दिव्या पुस्तक वाचले. वाक्याचा अर्थबोध झाला का? आपल्याला वाक्याचा अर्थबोध होत नाही. मग काय फरक करावा लागेल? तर इथे दिव्याने असं एक अक्षर इथे जोडलं तर आपल्याला वाक्याचा अर्थबोध होतो. तसंच हे दुसरं वाक्य आहे, या वाक्यामध्ये जर बदल केला तर समुद्र पाणी खारट असते. समुद्र पाणी खारट असते वाक्याचा अर्थबोध होत नाही. अर्थबोध होण्यासाठी काही शब्दांना आपल्याला काही अक्षर जोडावी लागतात. काय करावं लागलं? समुद्राचे पाणी खारट असते असं जेव्हा आपण बदल करू तेव्हा त्या वाक्याचा अर्थबोध आपल्याला होतो. मग वाक्यामध्ये या क्रियापदाशी या नामाचा संबंध असतो. काय असते? खारट असते. काय खारट असते? पाणी खारट असते. कशाचे पाणी खारट असते? समुद्राचे पाणी खारट असते. म्हणजे वाक्यामध्ये नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध असतो. काय म्हटलं मी? वाक्यामध्ये नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध असतो. त्या संबंधाला आपण कारक म्हणतो. त्या संबंधाला काय म्हणतो आपण? कारक. मराठी व्याकरणामध्ये कारक या शब्दाची संकल्पना अशी आहे की क्रियापदाशी नामाचा आणि सर्वनामांचा असलेला जो संबंध आहे त्याला कारक म्हटलेला आहे. आणि हा ज्या विकारांनी दाखवला जातो, हा संबंध ज्या विकारांनी दाखवला जातो त्याला विभक्ती म्हणतात. नामाचा आणि सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो तो ज्या विकारांनी दाखवला जातो त्या विकाराला, तर विकार म्हणजे काय, तर बदल, शब्दाच्या रूपामध्ये झालेला बदल त्याला म्हटलेले विकार, त्याला म्हणतात विभक्ती. आणि तिसरी आपली संकल्पना आहे विभक्ती प्रत्यय. ज्या हा क्रियापदाशी असलेला संबंध ज्या विकारांनी, ज्या बदलाने दाखवला जातो त्याच्यासाठी जी काही अक्षरं वापरली जातात त्या अक्षरांना म्हणतात विभक्ती प्रत्यय. तर पुन्हा एकदा पहा, कारक नामाचा आणि सर्वनामांचा क्रियापदाशी असलेला संबंध त्याला कारक संबोधलं जातं. तो संबंध ज्या विकारांनी दाखवला जातो त्याला विभक्ती म्हटलं गेलंय. आणि तो विकार, तो बदल ज्या अक्षरांनी दाखवलाय, जे अक्षर त्याला जोडून आली त्या अक्षरांना विभक्ती प्रत्यय असं म्हटलंय. आता पुन्हा या वाक्याकडे जाऊया. या वाक्यामध्ये ने हे अक्षर आपण त्याला जोडलंय, हा विभक्ती प्रत्यय झाला. या वाक्यामध्ये समुद्राचे चे हे अक्षर आले जोडून, त्याला विभक्ती प्रत्यय म्हणता येईल. तर मराठी व्याकरणामध्ये विभक्ती प्रत्यय विभक्तीचे आठ प्रकार आहेत, आठ प्रकारच्या विभक्त्या आहेत. तर त्या आठ प्रकारच्या विभक्त्या आपण पाहणार आहोत. पहिली विभक्ती आहे प्रथमा विभक्ती. त्या प्रत्येक विभक्तीच्या प्रकाराच्या पुढे त्याचे प्रत्यय लिहिलेले आहेत. प्रत्ययामध्ये सुद्धा एक वचन, अनेक वचन असे प्रकार करण्यात आलेले आहेत. प्रथमा विभक्तीमध्ये एक वचनात कुठलाही प्रत्यय नाही आणि अनेक वचन अनेक वचनामध्ये शब्दाचं फक्त अनेक वचनी रूप करण्यात आलेले आहे. विभक्तीचा दुसरा प्रकार द्वितीया विभक्ती.
प्रथम एकवचनामध्ये द्वितीय विभक्तीचे प्रत्यय दिलेले आहेत स, ला, ते. अनेक वचनामध्ये प्रत्यय दिले स, ला, ना, ते. तक्त्यामध्ये घर हे नाम घेऊन प्रत्येक विभक्ती प्रकाराला प्रकारात त्याला प्रत्यय लावून दाखवलेले आहेत. तर द्वितीय विभक्तीमध्ये घर या नामाला स आणि ला प्रत्यय लावलाय. शब्द काय झालाय? घरास, घराला. अनेक वचनी रूपात घरांस, घरांना. विभक्तीचा तिसरा प्रकार तृतीया विभक्ती. एकवचनी प्रत्यय आहेत ने, ए, शी. घर या नामाला कसे प्रत्यय लागतील? घराने, घराशी. अनेक वचनी प्रत्यय नी, शी, ई, ही. घर या नामाला घरांनी, घरांशी. विभक्तीचा चौथा प्रकार चतुर्थी विभक्ती. एकवचनी प्रत्यय आहेत स, ला, ते. घर या नामाचं रूप घरास, घराला. अनेक वचनी स, ला, ना, ते. घरांस, घरांना. विभक्तीचा पाचवा प्रकार पंचमी विभक्ती. एकवचनी प्रत्यय ऊन, हून, घराहून. अनेक वचनी प्रत्यय ऊन, हून, घरांहून. षष्ठी विभक्ती. एकवचनी प्रत्यय चा, ची, चे. शब्द शब्दाचे रूप दिलंय घराचा, घराची, घराचे. अनेक वचनी प्रत्यय चे, चा, ची. घरांचे, घरांच्या, घरांची. सप्तमी विभक्ती त, ई, आ, घरात. अनेक वचनी प्रत्यय त, ई, आ, घरात. संबोधन एकवचनीमध्ये प्रत्यय नाहीत. अनेक वचनी नो. शब्दाचे रूप दिलंय घरांनो. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, अशा प्रकारे आठ प्रकारच्या विभक्ती आहेत आणि आठ प्रकारच्या या विभक्ती प्रत्यय या ठिकाणी दिलेले आहेत. एक वचनामध्ये वेगळे आहेत, अनेक वचनात वेगळे आहेत आणि काही ठिकाणी ते सारखेच आहेत, पण मात्र अनेक वचनी रूपा शब्दाच्या रूपात मात्र बदल होताना दिसतोय. काय दिसतंय या तक्त्यातून आपल्याला? प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्यय नसतो आणि चतुर्थी विभक्तीमध्ये जो काही ते हा प्रत्यय आलेला आहे तो कवितेमध्ये वापरला जातो आणि अनेक वचनी प्रत्यय लावना लावताना प्रत्ययाच्या पूर्वी अक्षरांवर अनुस्वार आलेला आहे. तसंच नामाला ज्या पद्धतीने विभक्ती प्रत्यय लावले जातात त्याच पद्धतीने सर्वनामांनाही विभक्ती प्रत्यय लावून त्याच्या त्याच्यात बदल होतो.
अशा पद्धतीने विभक्ती म्हणजे काय आणि विभक्तीचे आठ प्रकार आपण पाहिलेले आहेत. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया.